नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर स्वामिनी रातभर जागती आणि आता काही तिला झोप नाही सुधरू राहिली. अरे
आता झोपती बी न हसती बी न झोपत हसत.
उठ ना बाई, उठ उठ उठ.
पिल्लू उठ ना, नाही उठत.
तर तिला तिच्या कोल्हापूरच्या एका आत्यानं अडीच भाराचे चैन केले. त्यांचं नाव अर्चना भोसले सातवे असं आहे. तर त्यांनी स्वामिनीला अडीच भाराचे पैंजण केले.
म्हणजे चैन म्हणते त्यांच्याकडे, जुमजुम काय म्हणते,
आमच्याकडे त्याला चैन म्हणते. हा, छमछम.
छमछम. हा छमछम म्हणते.
हा, तर त्या ताईनी नंबर घेतला होता माझा आणि मग फोन केला तर म्हणी मला छमछम करायची आहे स्वामिनीला.
मला पहिले कळालंच नाही छमछम. हा म्हणजे आम्ही आम्हाला वाटलं छमछम म्हणजे अशी कोणती वस्तू आहे. आमच्याकडं घुंगराचे चेन असं चेन असं म्हणता.
कशी हसती
मी कशी असतं ते.
हा आयो
झोपत हसत.
फुंडती बी न हसती बी.
हा
त्या पा त्या पा तिला जास्त खुशी झाली काय कोणू, तिच्या आत्यानं तिला चैन करून दिले तर.
मग आता ते छुमछुम वाजणार आहे ना,
डोळे उघड,
हा,
घुंगराचे चेन आहे छान.
डोळे उघड.
अरे उठ, उठली बाई.
भाई
अरे तुझे चैन दाखवायचे ना, छमछम दाखवायचे ना आपल्याला सगळ्याला.
म्हणून ती उठली सोनूची बाप्पा. खरंच झोपेल होती बरं का ती आता.
रात्रीच दाखवणार होतो आम्ही, पण लय उशीर झाला. मग उशिरा व्हिडिओ टाकला ना तर सगळेजण झोपून जाते, कोणी पाहत नाही.
ती कशी ऐकू राहिली सोनूची बाप्पा,
आता तिला काय वाटतं, मग हे छमछम कोणाला देते काय कोणू.
त्याच्यामुळेच उठली ती.
हा, कोणाला नाही देत बाई, तो आत्यान तुला दिले नाही एवढ्या प्रेमानं तर तुलाच ठेवू आपण. हा हा, तर त्या ताईनं फोन केला, म्हणे मला स्वामिनीला पैंजण करायचे. म्या म्हणलं ताई नका करू, कारण आता सोनं चांदी किती महाग व्हायले.
नाहीच म्हणलो आम्ही, म्हणजे स्वस्त नाही राहिलेलं,
हा, दागिना
करणं सोपंच नाही आता.
सोपंच नाहीये. तर म्हणलं तुम्ही नका करू. तर नाही नाही मला करायचं म्हणे. म्हणे दादा तुम्ही आता मला बहीण मानता म्हणे, बरोबर आहे. म्हणजे मला सख्खी बहीण तर नाही, पण इकडं यूट्यूबवर मला जवळजवळ लाखभर बहिणी आहेत, बरोबर आहे की नाही?
हो आहे लाखभर आते सोनूला आणि स्वामिनीला आता.
हा, तर त्या बी माझ्या सख्या बहिणीपेक्षा काही कमी नाही. तर म्हणलं तुम्ही काय करा, नको म्हणलं ताई काही करू नका. नाही नाही म्हणे मला करायचीच आहे.
मी त्यांना म्हणलं ताई तुम्ही ड्रेसला पाठवा म्हणलं, पैसे तुम्हाला घ्यायचे ना तर एक ड्रेस घेतो आम्ही तिला. तर हो म्हणे ड्रेसला पाठवते, ठीक आहे म्हणे. मग आम्हाला वाटलं तर ड्रेस घेऊ आम्ही.
तर मग मी स्वामिनीला ड्रेस घेते म्हणे आणि पैसे पाठवते म्हणे.
हा द्या म्हणे तुमचा फोन पे नंबर. म्हटलं ठीक आहे, मग दिला आम्ही. म्हणलं या पाठवा ना आता आता ड्रेसला पैसे.
मग त्यांनी पैसे पाठवले, पण इतके पाठवले की त्याच्यात दागिनाच होईल.
तर मग अं, मी न सोनूच मम्मीनं विचार केला. सोनूच मम्मी मला म्हणे की ह्या पा, तुम्ही आता पैसे परत पाठवले तर कसं होतं म्हणे, म्हणजे हा मान लागल्यावानी उरायलं म्हणे.
नातं तोडल्यासारखं होतं ते की बाबा नको ते.
मग तुम्ही काय करा की अं, करा म्हणे तिला दागिना. मग आम्ही दुकानात गेलो आणि त्या पैशामध्ये हे आम्ही अडीच बाराचे
छमछम घेतले.
हा पैंजण बांध तिच्या पायात.
बांधत नसते सोनूश बाप्पा, घालत असते.
मग अरे हा बरोबर आहे. तर तिला सगळे दागिने होते आहे ना, तिला गळ्यातलं आहे, कानामध्ये आपण एकाल रिंगा म्हणते कोणी याला, आमच्याकडं बाळ्या म्हणते, हे टोचून घेतले आपण सोनाराकडून.
हो सगळे सगळे बाळ्या म्हणते याला.
आणि हातातले तीन जोड आहे का तिला, तीन जोड आलेले आहे तिला.
तीन.
तर जवळपास सगळे दागिने आले आहे ना.
हम्म
मग पायात काही नव्हतं, तर मग आमचा विचार चालू होता की तिचे जे बावीसशे रुपये झाले आता लोक तिचे बावीसशे पन्नास, तर मग त्याच्यात वाळे करणार होतो आम्ही.
हो त्याची पाय बावीसशे रुपये झालेले. हो
तर आता आपण वाळे कॅन्सल करू, तिचे पैसे तसेच ठेवू, कारण आता पायामध्ये काही नव्हतं तर छमछम आले तिला आणि बरोबर तिच्या मापाचे आहे मंडळी, कारण तिचे पाय लय लहान लहान आहे.
आता ही चमचमच राहू देऊ. चमचम आहे. हो हे बघा, आणि आम्ही ते मापाचेच घेतले व्यवस्थित तिथं.
हा हे जे आले ना तर तिच्या पायात व्यवस्थित येत आहेत बघा हे. बघू ग स्वामिनीचे पाय.
थांबा थांबा एक मिनिट.
आयो काय खुशी झाली माईला.
ती उठली डायरेक्ट. सोनूची पप्पा झोपलेली होती ना.
त्या पाय ना काय घातलं बाई पायात, आत्याचे छमछम.
हे बा सोनूची पप्पा.
हम्म ते बाळा तर थोडं माग घे. हा
थांबा एक मिनिट.
हम्म. अर्चना ताई बघा असे छमछम दिसते तुमच्या भाचीच्या पायामध्ये.
स्वामिनीच्या पायात
हॅलो पाय. हा तर तुमचे खूप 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 धन्यवाद. हाय का नाही?
आईला बी खरंच खूप मोठा आला. आई म्हणे बघ ना कुठलं कुठं नातं त्या ताईंनी केले, तर आईला पण खूप आवडली. काल रात्रीच दाखवले त्या बाहेर असं.
मोठी माय कुठे? मा इकडे ये. तो लेकीन पाय काय दागिना केला, ये इकडं. पाय कशी दिसू राहिली छमछम.
पाय ना किती नादर दिसू राहिले माय लेकीने केले. पाय पाय.
हा मायला बी सक्की लेक नाही, आमची बहीण वारलेली आहे, तर असं समज की आपल्या मीराबाईनच केले मा,
हा मग आमच्यात चांगली. हा हे मीराबाईनच केले आता. आता तिला बी नव्वद झाला असतं. माझ्या भावाला लगेच उपर पोरगी झाली, आठवीला पोरग गेलं तर पोरगी झाली, मग आलीच असती ती.
बरोबर आहे की नाही? मंडळी बऱ्याच कमेंट येत राहत्या, पाळणा नव्हता स्वामिनीला, तर कमेंट आले की आम्ही पाळणा घेऊन देतो, तर म्या म्हणलं की नाही, आपण पाठीमाग व्हिडिओ टाकला होता की स्वामिनीला पायातलं काही नाही, वाळे करायचे, तर तेव्हा बी कमेंट आले की मी वाळे घेऊन देतो, ड्रेस घेऊन देतो, हे करतो. तर माझ्या सगळ्या माझ्या बहिणींना एक सांगणं आहे की तुम्हाला हे सगळं काही करायची गरज नाही. तुम्ही जे आमचे व्हिडिओ पाहता,
तीच लय मोठी गोष्ट आहे. आणि आमच्या व्हिडिओला चांगला सपोर्ट राहू द्या. तुम्ही जर व्हिडिओ बघितले त्याच्यातून आम्हाला दोन पैसे येते, तेच खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
हा पाठीमागे मी व्हिडिओ टाकला होता की आम्हाला दर महिन्याला यूट्यूबमधून
पेमेंट येते,
पगार येतो, तर तुम्ही व्हिडिओ पाहता म्हणजे तुमच्यामुळं पैसे येते, बरोबर आहे की नाही? तुमचं योगदान मिळालेलं आहे, हे सगळं करण्याची काही गरज नाही.
बरोबर आहे.
आता ह्या ताईकून काय घेतलं, ह्या ताईला पहिलं पाच दहा मिनिट आम्ही नाहीच म्हणलं, बरोबर आहे की नाही? पण असं वाटलं आम्हाला की त्या ताईला राग आला, ती ताई आम्हाला काय म्हणते हे मटकल्यावानी करू राहिले.
आपलं समजते ना हा, आणि आम्ही
ती ताई असं बोलली ना का आम्ही तुम्हाला काय म्हणतो तुम्ही आम्हाला,
आपलं समजतो आणि तुम्ही मग हे असं करता म्हणे, मग तुम्हाला बहीणच समजत नाही म्हणे.
हा असं झालं. तर ते मग आम्हाला काही बोलता नाही आलं ना, आम्हाला त्यांना नाराज बी करायचं नव्हतं.
बरोबर आहे.
हा तर अर्चना भोसले सातवे या ताईंचं कोल्हापूरच्या आहे त्या, खूप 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 धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या.
आणि आम्हाला युट्यूबवरच्या ज्या यांच्या बहिणी आहे, माझ्या नंदा असेल, ते आमच्यावर इतकं प्रेम करते आणि इतकं करल असं कधी वाटलं पण नव्हतं.
पण श्री स्वामी समर्थांची कृपा आहे आणि तुमचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे सगळं काही व्यवस्थित होते. हा सपोर्ट फक्त कायम राहू द्या.
बस
ब तर असं आहे, बघू एकदा परत तिचे पैंजण.
छमछम
हा छमछम.
चमचम.
हा निघली न तू, मायला मध्ये ठसका आला होता.
मी नाही निघले, निघली का? हा ठसका.
हा तर बाहेर गेलती माय, तर तुझ्या लेकीकडून आले ते देवाना देवाला पाठवायचं.
हा हा, मला बी आनंद झाला, मला बी आनंद झाला.
हा आहे का नाही, देवाला पाठवायचं होतं ना.
हा
मला खरं सांग, तुझ्या मनामध्ये विचार आला होता का नव्हता असं की मै लेक आली असती आता?
हा मग आलंच ना, मग आलंच वाटतच ना, आली असती आता, म्हणली असती माझ्या बा लगेच उपर पोरगी झाली.
हा मायला जर भरून चालतं म्हणून माय बाहेर गेलती, त्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी. तर चालेल, सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि अर्चनाताईचे बी खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. कधी तुमच्या भावाकडून आणि भावजाईकडून काही चुकलं
तर पदरात घ्या.
हा
माफ करा.
हा
आणि एकदा भेटायला या.
हा
आणि आता खरंच ताई, त्या ताईला पण त्या ताई म्हणे की मला गाडी सहन होत नाही, पण आमच्यासाठी एखाद्या वेळेस गाडी सहन करा आणि आमच्या घरी या.
हा.
हा दोन तीन महिन्यांना आमच्या घरी नक्की या.
हा सगळ्यांना हा, कारण आमच्या घरात सगळं झालं.
आणि बाकीचे सगळ्यांना पण आमंत्रण आहे, फक्त एक दोन महिने नका येऊ. हा तुम्हाला बसा उठायला या घरात आहे ना थोडी जागा करतो, पाय अडचण कुठंच बसायला जागा नाही. इकडून थोडी मोकळी जागा आहे, त्यात फॅन ठेवली इकडे इकडं सगळीकडं. तर आल्यानंतर आम्ही तुम्हाला आग्रह बी करणार आहे, राहा खा प्या सगळं.
हा
तर आम्हाला तुमची काही गैरसोय नाही झाली पाहिजे, आदरातिथ्य करता आलं पाहिजे, म्हणून एक दोन महिन्याने या तुम्ही.
जशी व्यवस्था पाहिजे. हा.
तर चला आता व्हिडिओ खूप मोठा झाला, धन्यवाद, बाय बाय.